मिळाला दोन रुपये, एक रुपया बी मिळाला नाही.
हा?
दोन दोन रुपये तो.
दोन रुपये रुपये. हा, पालघर जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये दोन रुपये तीस पैसे मिळाले ना तुम्हाला?
भेटले भेटले भेटले.
तीस जूनला जर का ते कर्जमाफी करणार असतील तर मग ती जून पर्यंतचे हप्ते तुम्ही फेडायचे की नाही फेडायचे? फेडणार कशा आधारात? कर्ज फेडायच्या आधी आम्हाला पहिल्या कर्ज माफी करण्याच्या आधी पहिले माफी तर द्या, मग पुढचं कर्ज द्या. आणि म्हणून मी तुम्हाला विचारायला आलो. अरे पण तुम्ही बघा, मी काय बोलतो, मी कसे ते तुम्ही खोटं बोलताय. का बोललो? कारण पीक विम्याचे पैसे मिळायला लागले.
हजार हजार रुपये.
अरे असू दे,
रुपया नाही मिळाला, रुपया नाही मिळाला, दोन रुपये, एक रुपया बी मिळाला नाही.
हा?
दोन दोन रुपये तो.
दोन रुपये हा, पालघर जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये दोन रुपये तीस पैसे मिळाले ना तुम्हाला?
भेटले भेटले भेटले. विदर्भात.
म्हणजे शेतकऱ्याची थट्टा करते.
शिकार लोणी आहे, शिकार लोणी सध्या.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आता जर का मी कर्जमाफी केली,
बोलून द्या, बोलून द्या.
थांबा जरा मोठ्यात बोला.
एकोणनव्वद रुपये विमाला म्हणला मला.
एकोणनव्वद रुपये किती मिळायला पाहिजे होतं?
चाळीस रुपये भरले.
बेचाळीसशे.
मोसंबीला.
भाई जेवढे तुम्ही भरले, आता ज्याने दोन रुपये
दहा रुपये.
हे सहा रुपये आले, बँकेचं स्टेटमेंट आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी एक अजब शोध लावलाय. म्हणजे मी कर्जमुक्ती केली होती, मी हा विषय नाही बघितला, पण मुख्यमंत्री म्हणतात आता जर का कर्जमाफी केली तर बँकांचा फायदा होईल. आता मला हे कोणीतरी गणित सांगायचं, बँकांचा फायदा होऊ न देता कर्जमाफी कशी करतात? आणि आता जर का कर्जमाफी किंवा कर्ज नाही फेडलं तर पुढचं पुढचं कर्ज तुम्हाला मिळणार कर्ज खरीपाचं कर्ज मिळणार का? आणि जर मिळालं आणि तीस जूनला जर का ते कर्जमाफी करणार असतील तर मग ती जून पर्यंतचे हप्ते तुम्ही फेडायचे की नाही फेडायचे? फेडणार कशा आधारात? पण जर जून मध्ये कर्ज माफच होणार असेल तर आता हप्ते भरायचे की नाही भरायचे मुख्यमंत्र्यांनी सांगायचं. आणि भरायचे असतील तर कुठून भरायचे? कारण ज्याची जमीनच वाहून गेली तो पहिले माती मागतोय. कर्जाच्या आधी हे सगळे घेऊन ठेवा. कर्ज कर्ज फेडायच्या आधी आम्हाला पहिल्या कर्ज माफी करण्याच्या आधी पहिले माती तर द्या, मग पुढचं कर्ज द्या. आणि म्हणून मी तुम्हाला विचारायला आलो. हे हा विषय मी काय सोडणार नाहीये. मी तुम्हाला न्याय मिळेपर्यंत तुमच्यासोबत राहणार.
फक्त एक लक्षात घ्या, आता केंद्रीय पथक आपल्या बरोबर फिरताय, तुमच्याकडे येऊन गेलं
नाही नाही.
येईल कदाचित. आज पेपरमध्ये मुंबईतून दिसताना फोटो रात्रीचे टॉर्च करून पाहणी करताय. आता केंद्राचं पथक आले, मग हे केंद्राचं पथक जाणार, त्याच्यानंतर अहवाल देणार आणि जिल्हा परिषद निवडणूक होती तेव्हा आपले दयावान पंतप्रधान हे परत तुमच्या कोपऱ्याला गोळ लावणार, मोठं पॅकेज काहीतरी जाहीर करतील. पण आत्ताच जे केलंय, दिवाळीच्या आत आम्ही पैसे देऊ बोलले होते ना, दिवाळी होऊन गेली, आता ती काय दुसरं तुळशीचं लग्न झालं होतं ते पण होऊन गेलं. हा, पैसे मिळणार तरी भाई, नुसतं पंचांग काढताय, मुहूर्त मागून मुहूर्त काढताय, पण मदतीच्या नावाने ठणठणा. म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो की आम्ही तुमच्यासाठी आहोत, पण जेव्हा आम्ही एखादं आंदोलन तुमच्यासाठी रस्त्यावरती उठू तेव्हा तुमची सोबतही लागणार आहे. तुमची साथ आहे. एक आठ पंधरा दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चा काढला होता. आता एक ठराविक मुदत, मी तर म्हणेन आम्हाला जूनची मुदत मान्य नाही, आत्ताच्या आत्ता कर्जमुक्ती करा,
ओके.
तातडीने पन्नास हजार रुपये द्या. आणि ते केलं नाही तर तुमच्या निवडणुका तुम्ही लावताय. आता निवडणूक काढून घेण्यासाठी म्हणून मी आज जूनचा वायदा केलेला आहे, कारण नगरपालिका परिषद यांचा त्यांनी आचारसंहिता लावली म्हणजे तिकडे काय बोलायचंच नाही. आणि मग तिकडे जिंकल्याचा आविर्भाव केला, कारण मतचोरी हा सुद्धा विषय पोहोचला की तुमच्यापर्यंत.
ओके.
म्हणजे एक तर खोटं बोलायचं. अजित पवार तर बेधडक सांगतायत की आम्हाला जिंकायचं होतं म्हणून आम्ही कर्जमाफी बोलतो, पण आम्हाला पण अडचणी आहे. आणि तुम्ही जर हातपाय हलवा ना, कोणाला सांगताय तुम्ही? अन्नदात्याला सांगताय. जो हातपाय हलवून सुद्धा आता आपत्ती अशी आली की तो हलवणारा हात त्याला कपाळावर मारून द्यावा लागतोय, त्याला तुम्ही सांगताय हातपाय हलव, मग तुम्ही काय हलवताय?
<laughs>
नाही, नाही, सरकार हलवताय ना तुम्ही, असं मला म्हणायचंय. तुम्ही असं म्हणजे बघा, मी वेडावाकडं काही बोलत नाही, मी फक्त असं म्हटलं अजित पवारांना की तुम्ही सरकार हलवताय ना, एवढंच माझं म्हणणं. पण आज तो शेतकरी हताशपणे बसलेला आहे. आज तुमचं कर्तव्य आहे की आणल्या शेतकऱ्याला आत्ता जर का या संकटाच्या खाईतून बाहेर काढलं नाही तर तो पुन्हा उभा कधी राहणार नाही. आणि म्हणून मी परत एकदा तुम्हाला वचन द्यायला आलेलो आहे की हे पॅकेज आता त्यांनी जाहीर केले ते तर आपल्याला मान्य नाहीच आहे, पण निदान ते जाहीर केलंय ते तरी द्या ना.
अजिबात नाही.
मध्ये ते जे काय बोलले होते खरेदी केलेल्या जमिनीला तीन का साडेतीन लाख रुपये मनरेगात देणार, साडेतीन लाख रुपये. आणि मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, आम्ही बाकीच्या मागण्या तुमचं बाजूला ठेवतो, पण त्या साडेतीन लाखातले एक लाख रुपये तरी दिवाळीच्या आत शेतकऱ्याच्या खात्यात टाका, बाकीचं पुढचं बघू आपण.
पण तेही नाही, हेही नाही. मनरेगा म्हणजे तुम्ही मेहनत करा, त्या मेहनतीचे रोजगार हमी योजना आहे ती, त्याचे पैसे तुम्हाला देणार. हे असं थोतांड खोटं बोलणारं, मत चोरी करणार, मतचोरी म्हणजे खोट्या थापा मारून पण मतांची चोरी आणि याद्यांमध्ये घोळ करून सुद्धा मतांची चोरी. या सरकारविरुद्ध आता आपल्याला एकवटावंच लागेल. म्हणून मी सगळ्यांना नेहमी सांगतो की तुम्ही शेतकरी म्हणून एकवटत नाही तोपर्यंत तुम्हाला तुम्हाला कोणी न्याय देणार नाही. शेतकरी म्हणून एकवट व्हा. शेतकऱ्याची ताकद, अरे तुम्ही त्या मातीतला कोंब फोडता तर शेतकरी या सरकारला पाझर नाही फोडू शकत, या सरकारला पाझर नाही फोडू शकत. शेतकऱ्याची ताकद काय असेल ती दाखवून द्या पाहिजे. आणि ती दाखवण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्ही काळजी करू नका. बाकी कोणी येऊ न येऊ, मी आज मत नाही मागायला आलो, मी तुमच्याच लढ्यासाठी तुमची साथ मागायला आलो. लढा तुमचाच आहे, लढला, न्याय मिळवून देणार. आणि हे जे काय आता विम्याचे पैसे वगैरे ते करतायत, आता हे जसं त्याला सहा रुपये मिळाले, तीन रुपये, हे सगळं एकत्र करून आपल्या इथल्या कार्यकर्त्यांना द्या. दत्तांची काय ओळख करून द्यायची गरज आहे?
नाही नाही.
आता त्यावेळेला लढलो होतो, बाहेरून मतदार आणले आणि पराभव केला, तुम्ही असेच बसला. वीस हजार मतदान हे मतदान मतचोरी मतचोरी बोलतो ती हीच बेधडकपणाने सांगतायत, कोण नाही करणार, बाहेरून वीस हजार मतदार घेऊन आलो आणि आम्ही जिंकलो.
इटीच गोळ.
अरे लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे आता. बरं आता बसल्या तर बसलाय, दे ना माझ्या शेतकऱ्याला काहीतरी दे, पण काळजी करू नका. ठीक आहे, सरकार येतं सरकार जातं, पण तुम्ही आणि आम्ही जागच्या जागी राहतो. आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. फक्त ह्या सगळ्या गोष्टी ज्या ज्या तुम्हाला अनुभवायला येतील. हो, ते आता दत्ता गोर्डे बोलले ना, प्रशासनाच्या सगळ्या गलथान कारभारामुळे महापूर येऊन गेला. म्हणजे एक तर आसमानी, खाल्लं सुलतानी, आणि यांना आपली खुर्च्या काय सोडत नाही. म्हणजे आज मी मराठवाड्यात फिरतोय, मुख्यमंत्री कुठे आहेत?
बिहार.
कसे बा आहे ना बिहारमध्ये. आणि तिकडे बिहारमध्ये सांगतायत की माननीय पंतप्रधानांचं सगळ्या राज्यांवरती प्रेम आहे, महाराष्ट्रावरती पण प्रेम आहे, पण सगळ्यात जास्त प्रेम पंतप्रधानांचं हे बिहारवरती आहे, हे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतायत तिकडे. अशा पक्षाच्या हातात आपण आपला महाराष्ट्र दिला आहे, त्याची जरा एक जाणीव ठेवा. त्यांच्याकडनं न्यायाची अपेक्षा करू नका.